बोलते रे.
काय केलंय आज?
आज बनवलंय चिकन. हे बघ, चिकनची भाजी बनवली आज.
ओ वा, मस्त.
आता श्रावण संपलाय, आपल्याकडे काय गणपती काय नाही तर पप्पा म्हणले आणतो आज चिकन.
बर.
भात बनवलाय मस्त.
मातीच्या भांड्यात मस्त भात केलाय बघा.
नवीन भांडे भातच बनवलाय त्यात पहिला.
आणि मस्त बाजरीच्या
बाजरीच्या भाकरी बनवल्या. तुला उकड ठुली खा काढून खायला.
वा, मस्त आहे आज.
चला आता जेवायला घ्यायचंय.
बर, चला चला चला.
झालं का हो तुमचं पवार?
हे बघा आमचं पिल्लू. ए पिल्लू, लय मस्त खेळत आहे पिल्लू, हा ना? हे.
आमचं प्रिशा जेवायच्या टायमालाच रडत.
ती झोपलेली असते. जेवायला घ्यायचं असलं की मग कुई कुई करते. हे बघा, इथं कांदा वगैरे कापून घेतलाय, जेवायला घेतलाय आता मस्त.
अहो चला, 12:15 वाजल्या.
पप्पाची वाट बघतोय पप्पा.
त्या त्या दोन घड्या काढ बरं, या घडी खराब झाली.
अहो हा, तुमच्या घरात लोक लगेच खराब होत्या.
म्हणजे ती बनायला जायचे मला काल टावल बी दिली सर मला.
आणि चला.
हे पहिलं टाळ आता पप्पांना वाढलंय.
घे तुला ह्याच्यात. तुला वाढू का गं?
हा, मला भाकर चुरायची आधी, मग घ्यायचं.
मग तुपल्या हाताने घे.
घे, नाही तर मग वाढ मला पण.
दोघी वऱ्यात करत बस.
आमचं पिल्लं बघा कसं बसलंय माग झोक्यात.
तुला घे पराठे राव.
या गरम गरम चिकन खायला.
मी आलाय पराठे खायचे. तरी नाही आता भाजी तर येणारच ना उली तिली.
मला भूक किती दिली?
तरी येतेच बाबा भाजीला, चिकनला पण ऑइल सुटतं ना.
हा, लय जोरात खरंच का संध्या गरम गरम. हा, लय जोरात. तू वाढ मला तुला सांगितलं तरी कमी द्यायचं.
मला वाटतं तुमची डेअरी लई मोठी व्हा म्हणून तुम्हाला तरी देते. हा.
मग कुठले का डेअरी मग खूप परेशान होशील.
हा. झालं बाईचं चालू गाणं. रडायचं नाही सोना. हे बघ दिसतंय तुला इथं.
कांदा घ्या अजून. तुला खायचंच नाही का मग? तुम्हाला देऊ का मीठ?
हा बाई, गप जेवू दे.
ए पिल्लं, पिल्लं, काय मग काय झालं? काय पिल्लं, काय जेवायचंय? नाही ना, माझ्या बाहेर जाऊ दे.
झोका लागायचा नाही, झोका देते.
मला भाजी म्हणलं ना तुला.
तूच म्हणली भाकर चुरायची पहिली.
भाजी दे. ओ, इथं बघ, इथं बघ.
नको घेऊ, खा. ती रोजच जेवायच्या टायमाला रडती.
ओय ओय.
धर. हा, खा. तुम्हाला देऊ का भाजी? भाजी देऊ?
खाऊन दे, येतं खाऊन दे.
प्रीशू प्री, तिला खाली ठेवायला पाहिजे होतं म्हणून. लई बडबड बडबड करती.
इथं टाक खाली.
आ. बघा, जेवायचं जेवायचं, तिकडं बघ, तिकडं बघ.
बाबू, काय होतं सोना?
हम्म. हम्म. आता गप्प बस.
तिला नाही दिसलं तर रडत दिदी. चांगलं आहे भाजी.
हम्म.
जरा दे.